मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील संशयित आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, तर या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग नव्हता, तर मग राज्य सरकारनं राजीनामा का घेतला असा सवाल बुलढाणेकरांनी राज्य सरकारला केलाय. सरपंच संतोष देशमुख यांचे फोटो व्हायरल झाल्यानंतर आज समस्त बुलढाणेकरांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर निषेध आंदोलन केलंय. यावेळी सर्वपक्षीय नेते देखील या ठिकाणी उपस्थित होते.
बीड येथील झालेल्या घटनेचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रात तर सुरूच आहे, परंतु बुलढाणा जिल्ह्यातसुद्धा आज या घटनेच्या मोठ्या प्रमाणात निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. काल परवा टीव्हीवर पाहिलेले फोटो आणि ती बातमी पाहत असताना अक्षरशः या देशातला नाही तर जिल्ह्यातला, जगातला प्रत्येक माणूस व्यथित झाला. म्हणून आमची सर्वांची मागणी या ठिकाणी आहे की या संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
तुमच्या हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, काय वाटते तुम्हाला, सहआरोपी करावं की त्यांना?
जर त्यांचा यामध्ये सहभाग नसेल तर सरकारनं राजीनामा का घेतला असा प्रश्न आहे. आणि राजीनामा त्यांचे संतोष देशमुखांच्या हत्येनंतर 3 महिने झाले की सातत्यानं चर्चा सुरू आहे की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे संबंध आहे, त्यामुळं यांचा यामध्ये सहभाग आहे का असं त्या पक्षाच्याच नेत्यांनी सांगितलं होतं की यांचा कुठेतरी सहभाग आहे. आपण वेळोवेळी हे सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की याची निपक्षपणे चर्चा याची हे व्हायला हवी चौकशी, की यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे. कोणी आमदार असेल, कोणी मंत्री असेल, तर कोणालाही सरकारने पाठीशी घालू नये. आणि जर त्यांचा सहभाग नव्हता तर राजीनामा का घेतला हेही सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे.